नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. विषय आहे हल्ली वाढत असलेली सर्वसामान्य समस्या, ती म्हणजे पाय दुखणं. पाय दुखणं म्हटलं की त्याच्यामध्ये पिंढऱ्या किंवा पोटऱ्या दुखणं असेल, टाच दुखणं आहे, पायाचा घोटा किंवा मग या गोष्टी ज्या आहेत त्या दुखणं असेल, गुडघे दुखणं असेल, म्हणजेच कमरेच्या खालचा कुठलाही भाग जेव्हा दुखतो तेव्हा आपल्याला जास्त ते असहाय्य व्हायला लागतं आणि चालणं मुश्किल होतं, उभं राहणं मुश्किल होतं, कुठलंही काम करणं मुश्किल होतं. खरं तर पाय म्हणजे आपल्या शरीराचा पाया आहे, ज्याच्या जोरावरती आपल्याला शरीराचा तोल सावरता येतो, डोलारा उभा राहतो, ज्याच्या जोरावरती आपण सर्वच्या सर्व कामं करू शकतो. एकूणच आपलं दैनंदिन जीवन पायांच्यामुळेच आपण व्यवस्थित जगू शकतो. आणि जर समजा ह्या पायाला वेदना होत असतील कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, कुठल्या ना कुठल्या ठिकाणी, तर ते आपल्याला त्रासदायक ठरतं. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाय दुखण्याची नेमकी कारणं कुठली असतात ज्याच्यामुळे पायदुखी होते आणि त्याच्यासाठी कुठले कुठले तुम्ही घरगुती उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्याला आपली पायदुखी कायमस्वरूपी बंद करता येईल. त्याला बऱ्याचदा आपण ह्या पायदुखीसाठी वेगवेगळी औषधं, गोळ्या घेतो, मलम लावतो, अजून काय काय करतो, कुठले कुठले डॉक्टर करतो, पण कायमस्वरूपी काय त्याला आराम आपल्याला मिळत नाही. जोपर्यंत औषध गोळी आहे तोपर्यंतच आपल्याला आराम वाटतो आणि त्यानंतर मग परत पायदुखी आपली सुरू होते आणि एकूणच आपली पायदुखी आपल्याला आयुष्यभरासाठी त्रासदायक ठरत असते. नक्कीच या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही Krishvi's vlog या चॅनलवरती नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती सहज पाहता येईल आणि त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही आणि तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता. सर्वात प्रथम पाय दुखण्याची नेमकी महत्त्वाची कारणं कुठली असतात? जर तुम्ही कारज कारणं समजून घेतली तर ती दूर गेली, त्याच्यासोबत काही घरगुती उपाय केले तर तुमची पायदुखी थांबेल. बऱ्याचदा आपण कारण समजून घेत नाही, फक्त उपचार करत बसतो, गोळ्या खात बसतो आणि जे कारण आहे पायदुखीचं ते दूरच करत नाही. त्यामुळे कायमस्वरूपी मुळातून आपली पायदुखी नष्ट होत नाही, बरी होत नाही. त्यामुळे हे कारण नीट लक्ष देऊन ऐका आणि ती दूर करण्यासाठी प्रयत्नसुद्धा करा. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे शरीरामध्ये वात प्रकृती वाढणं. जेव्हा जेव्हा शरीरामध्ये कुठे वेदना होतात तेव्हा त्याचा अर्थ असतो की वात वातदोष निर्माण झालाय. आता वातदोष निर्माण का बरं होतो? तर शरीर शुष्क होणं, शरीरामध्ये कोरडेपणा होणं, शरीर रुक्ष पडणं, शरीरामधलं पाण्याचं प्रमाण कमी होणं आणि त्याचा परिणाम म्हणून वात निर्माण होतो आणि त्या ठिकाणी वेदना निर्माण व्हायला लागतात. वात निर्माण होण्याचं महत्त्वाचं कारण काय, तर कोरडा आहार घेणं, म्हणजेच कुठल्या तरी बेकरीचे प्रोडक्ट असतील, जंक फूड असतील, फास्ट फूड असतील, तळलेले जास्तीचे पदार्थ असतील, साखर असलेले जास्तीचे मिठाचे नमकीन पदार्थ असतील, किंवा मग सोडायुक्त पदार्थांचा वापर जर तुम्ही जास्त करत असाल तर तुमच्या शरीरामध्ये वात हा वाढत असतो, तुमचं रुक्षपणा वाढतो, कोरडेपणा वाढतो, परिणामी तुम्हाला वेदना व्हायला लागतात. कारण हे सगळे पदार्थ शरीरातलं पाणी शोषून घेण्यासाठी उपयुक्त असतात. त्यामुळे काही पेशींच्या मध्ये असणारं जे महत्त्वाचं पाणी आहे ते कमी कमी होत जातं, परिणामी तिथे वातदोष निर्माण होतो. नंबर दुसरं, अति जास्त प्रमाणामध्ये व्यायाम करणं किंवा अति जास्त शारीरिक कष्ट करणं. दिवसभर शेतामध्ये का काम करणं, वाकणीचं काम करणं, एक ठिकाणी बसून काम करणं, उभं राहून काम करणं, जास्तीचा प्रवास करणं, लांबचा प्रवास नियमितपणे दररोज कुठल्या ना कुठल्या कारणासाठी करणं असेल किंवा मग शिवणकाम करणं असेल किंवा मग अगदी गवंड्यांच्या हाताखाली बरेच जण काम करतात कन्स्ट्रक्शनमध्ये, अशा लोकांना वाताचा त्रास किंवा या दुखीचा त्रास जो आहे तो जाणवतो. नंबर तिसरं कारण आहे पोट व्यवस्थित न साफ होणं. पोट व्यवस्थित नाही साफ झालं तर पोटाचा कोटा तसाच शिल्लक राहतो, तिथं गॅस तयार होतो, अपचन होतं, बश बद्धकोष्ठता निर्माण होते, त्यामुळे वात वाढते आणि ह्या वेदना नक्कीच पायाच्या वरती परावर्तित होतात आणि आपल्या पायाला गोळे यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर नंबर चौथं, पाळीच्या समस्या असतील, पाळीमध्ये जास्त एखाद्या स्त्रीला जास्त त्रास होत असेल तर अशा वेळी देखील पायदुखीची समस्या वाढते. यासोबतच या पाळीच्या दरम्यान हार्मोनल इम्बॅलन्स जे आहेत ते सुद्धा शरीरामध्ये होत असतात, त्याचा परिणाम म्हणून देखील पायदुखी होऊ शकते, मांसपेशींचं दुखणं वाढू शकतं. नंबर पाच, एक ठिकाणी जास्त वेळ बसून काम करणं. बरेच जण दिवसभर एकाच ठिकाणी पाच सहा तास बसून राहतात, खुर्चीवर बसून राहतात. खरं तर खुर्चीवर जेव्हा आपण पाय लोंबकळून बसतो, जास्त वेळ काम करतो, त्यावेळेस ते अतिशय धोकादायक आहे. कारण ज्या वेळेस तुम्ही उभं राहता किंवा पाय लोंबकळता ठेवता तेव्हा पायाकडचा जो सर्क्युलेशन आहे किंवा रक्ताभिसरण आहे ते बिघडून जातं, सोबतचं पायाच्या मांसपेशी आखडून जातात, त्या टणक होतात आणि परिणामी तिथं वेदना सुरू होतात. नंबर सहा, जास्तीचं वजन असणं किंवा लठ्ठपणा. जर उंचीपेक्षा उंचीच्या प्रमाणापेक्षा जास्त तुमचं वजन असेल तर त्याचा परिणाम म्हणून देखील पायदुखी जास्त होते. कारण संपूर्ण बॉडीचं वजन हे वाढलेलं असेल तर ते पायांना सहन करावं लागतं, परिणामी पायांवरती जास्तीचा ताण येतो, गुडघ्यांवरती जास्तीचा ताण येऊन ते दुखायला लागतात. आणि म्हणूनच हे वजन जर तुम्हाला नियंत्रित करायचं असेल तर त्यासाठी देखील आपण व्हिडिओज बनवत आहोत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघा, एखादी व्यक्ती असेल सतत एखाद्या दुसऱ्या गावाला नोकरी करत असेल किंवा दुसऱ्या गावाला लांब गावी रोजच्या रोज त्यांचा प्रवास होत असेल, अशा वेळी जो रोजचा प्रवास आहे तर अशा वेळीसुद्धा पायदुखीचं कारण होऊ शकतं. जास्त वेळ तुम्हाला बसावं लागतं पाय लोंबकळत ठेवून, त्यामुळे पायाकडे रक्ताभिसरण बिघडतं आणि पायदुखी सुरू होते. नंबर आठ आहे जास्तीचं जागरण करणं, उशिरा झोपणं, उशिरा उठणं. हल्ली खूप लोकांच्या रात्रभर मोबाईल बघण्याच्या सवयी आहेत. काही लोकांना कामाच्या निमित्ताने जागावं लागतं आणि संध्याकाळ सकाळी ते लोक उशिरा उठतात, म्हणजे एकूणच झोपेचं चक्र जे आहे ते बिघडलेलं दिसतं. परिणामी शरीराला, मनाला पुरेसा आराम मिळत नाही, सगळ्या पेशी थकून जातात दिवसभराच्या कामामुळे आणि त्यातल्या त्यात रात्री झोप मिळत नसेल, पेशींना आराम मिळत नसेल तर पायदुखी सुरू होते. नंबर नऊ, चुकीच्या पद्धतीने व्यायाम करणं. बरेच जण व्यायाम करतात पण चुकीच्या पद्धतीने व्यायाम करतात आणि तो व्यायाम चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे पायदुखी होते. आता बघा, आणखी एक कारण आहे ते म्हणजे आपण कामाच्या ठिकाणी किंवा रोडवर कुठेही चालत असू तर आपण चुकीच्या पद्धतीचे शूज, चप्पल घालणं किंवा मऊ पृष्ठभाग आपल्याला मिळत नाही, माती नसते किंवा अजून कुठल्या गवतावरती आपण चालत नाही, त्यामुळे पायाच्या मांसपेशी, पेंढरीच्या मांडीच्या मांसपेशी ह्या आखडून जातात, त्यांना वेदना होतात, त्यांना व्यवस्थित असा कम्फर्ट मिळत नाही. यातून जर तुम्ही जर समजा चप्पल घालत असाल, सोल असणारी चप्पल घालत असाल, तुम्हाला कम्फर्ट नसणारी चप्पल बूट घालत असाल तर तुमची पायदुखी जास्त वाढू शकते. त्यामुळे तुम्ही बूट किंवा शूज कुठले घाला हे देखील महत्त्वाचं आहे. ते चुकीचं असेल तर त्याच्यामुळे देखील पायदुखी होऊ शकते. आता पाहूया याच्यासाठी घरगुती उपाय नक्की काय काय करायचे. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, तुमच्या शरीरातील कोरडेपणा कमी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला जास्तीचं मुबलक प्रमाणामध्ये सर्वात महत्त्वाचं पाणी प्यायचं आहे. सोबतच जंक फूड, फास्ट फूड जर तुम्ही खात असाल तर ते आत्ताच बंद करा. जास्तीचं मीठ, जास्तीची साखर, जास्तीचा सोडा अजिबात खाऊ नका. यासोबतच तुम्ही पायांना तेल लावून चोळू शकता. खोबऱ्याचं तेल असेल किंवा तीळ तेल किंवा कुठलंही औषधी तेल तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने पायांची मसाज करू शकता. रात्री झोपताना तुम्ही मसाज करा, तुम्हाला चांगलं वाटेल. नंबर दोन आहे की तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून किंवा वाळूचा शेक असेल, विटेचा शेक असेल तर त्यामुळे सुद्धा ही पायदुखी कमी होते. पण पाण्यामध्ये तुम्ही मीठ टाकून जर शेक घेतला तर तो सुद्धा खूप चांगला आहे आणि सोबतच वात देखील कमी होतो. तिसरा उपाय आहे, एका पातेल्यामध्ये पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये एरंडाचं पान टाका आणि पाणी उकळा. ते उकळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाय बुडवून तुम्हाला आराम मिळेल. आणि त्याचबरोबर बघा, शास्त्रीयदृष्ट्या व्यवस्थित असावा आपलं शरीर. अवजड किंवा कष्टाच्या अतिश्रमाचं काहीतरी वेगळंच होतं जेव्हा वजन उचललं जातं आणि मग पायदुखी जास्त सुरू होते. त्यामुळे योग्य मार्गदर्शन घेऊनच व्यायाम सुरू करा. त्यातल्या त्यात एक चांगला महत्त्वाचा व्यायाम जे सरसकट सगळेच करू शकतात तो म्हणजे योगासन, ज्याचं नाव आहे वज्रासन. या वज्रासनामध्ये बसल्यामुळे तुमच्या पायाकडचं रक्ताभिसरण चांगलं मजबूत होतं, मांसपेशी मजबूत होतात, पिंढरीच्या मांसपेशी मजबूत होतात. खास करून पिंढरीच्या मांसपेशी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या असतात. सेकंड म्हणजे हार्टसाठी सुद्धा ते खूप महत्त्वाचं असतं. रक्तप्रवाह हृदयाकडे पाठवण्यासाठी मदत करतं, त्यामुळे याला आपण सेकंड हार्ट म्हणतो. आणि हे जर व्हायचं असेल त्यासाठी पायाची पिंढरी मांसपेशी मजबूत झाली पाहिजे. हे मजबूत करण्यासाठी वज्रासन आपल्याला मदत करतं. यासोबतच तुम्हाला कंबरदुखी असेल ते देखील कमी होतं. बद्धकोष्ठी त्याचा आजार असेल तर त्याच्यामध्ये देखील याचा परिणाम बघायला मिळतो. आता बघा, बऱ्याच लोकांना एका ठिकाणी बसून काम करावं लागतं किंवा उभं राहून काम करावं लागतं, शिवणकाम असतं, गवंड्याच्या हाताखाली काम असतं, जास्तीचा प्रवास करावा लागतो. लोकांनी दिवसभराचे कधीही वेळ मिळेल तेव्हा दहा ते पंधरा मिनटं तरी वज्रासनामध्ये बसणं गरजेचं आहे. ज्या लोकांना ह्या पाय दुमडून बसता येत नाही, गुडघेदुखी असेल किंवा पाय दुखत असेल, पालथी मांडी घालताच येत नसेल काही कारणामुळे, वजन जास्त असल्यामुळे, तर अशा लोकांनी भिंतीला काटकोनामध्ये पाय लावून जे आहे ते पाच मिनटं दहा मिनटं जर तुम्ही असे वरती पाय लावून जर झोपलात तरीसुद्धा त्याचा चांगला परिणाम मांसपेशींमध्ये दिसून येतो. मांसपेशी तुमच्या मजबूत होतात. जर तुम्ही दिवसभर घरामध्ये असाल, एक ठिकाणी बसून जास्त वेळ काम करत असाल तर अशा वेळी दर एक तासाला कमीत कमी आवर्जून थोडा ब्रेक घ्या, पाच दहा मिनिटांचा, थोडीशी स्ट्रेचिंग करा, तुम्हाला चांगला आराम मिळेल. तुम्हाला पायदुखी असो किंवा नसो, तुम्ही या सगळ्या गोष्टी आठवड्यातून एकदा तरी आवर्जून करा. आठवड्यातून एकदा पायाला मसाज करा, पायाला शेक द्या, वज्रासनामध्ये नियमित बसत चला. चप्पल शूज कम्फर्ट असतील असेच वापरा आणि खास करून सजेस्ट करेल की स्पोर्ट शूज तुम्ही वापरा, महिला असेल किंवा पुरुष असेल, स्पोर्ट शूज चांगल्या क्वालिटीचे मिळतात, ते वापरा, तुम्हाला एकदम कम्फर्ट वाटेल. तुमची पायदुखी टाचदुखी तीस ते चाळीस टक्के नक्कीच हे शूज वापरल्यामुळे कमी होऊ शकते. एवढं सगळं करूनसुद्धा जर तुमच्या पायाच्या वेदना कमी होत नसतील, टाचदुखी कमी होत नसेल, पिंढऱ्या कमी होत नसतील, मांड्या दुखणं कमी होत नसेल तर तुम्ही औषधोपचार डॉक्टरांकडून घेऊ शकता. पण त्यापेक्षा हे उपाय जर केले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.